नमस्कार, मी अभिनेत्री विद्या करंजीकर. निसर्गयान, ग्रंथ तुमच्या दारी आणि इतर अनेक नाशिकमधील सामाजिक संस्था यांनी शाडू मातीचा पुनर्वापर ही संकल्पना सुरू केली. सध्या गणपतीचं विसर्जन चालू आहे. आपण घरच्या घरी जेव्हा बादलीत गणपतीचं विसर्जन करतो तर त्यासाठी जी शाडू माती खाली वापरली जाते त्याचा पुनर्वापर आपण करू शकतो. संकल्पना अशी आहे, जेव्हा तुम्ही घरच्या घरी बादलीत हे गणपतीचं विसर्जन करता तेव्हा बादलीत आधी एक कापड टाकायचं, त्याची चारी टोकं बादलीच्या बाहेर काढायची आणि नंतर गणपतीची मूर्ती त्या बादलीत विसर्जित करायची. तीन दिवसानंतर त्याच्यावरती जे निर्माल्य येईल ते निर्माल्य बाजूला करायचं आणि जी चारी टोकं आपण बादलीच्या बाहेर ठेवली आहे त्याची गाठ मारायची आणि घट्ट पोटली तयार करायची. जशी आपण श्रीखंडासाठी चक्का बांधताना करतो ना, तशी ती पोटली. तीन दिवसानंतर ही माती पूर्ण सुकते, मग ती माती बाहेर काढायची, ती पोटली बाहेर काढायची आणि सहा, सात आणि आठ ऑक्टोबर रोजी या संकलक केंद्रावरती नेऊन द्यायची. ही संकल्पना नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणात राबवली जाते. तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे की या शाडू मातीच्या रक्षक या कल्पनेसाठी हातभार लावा, कारण ही माती आपण परत पुनर्विचार, पुनर्वापर करणार आहोत त्याचा, आणि जे मूर्तिकार शिल्पकार आहेत त्यांना ती विनामूल्य उपलब्ध करून देण्यात जाणार. तर कृपया सोबत दिलेला व्हिडिओ अवश्य पहा आणि त्याप्रमाणे आपल्या गणेश मूर्तींचं विसर्जन करा. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.